मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणाला सर्वात मोठी कलाटणी, राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी घडामोड. मित्रांनो, बघूया या घडीची दिल्लीतील सर्वात मोठी सुप्रीम कोर्टातून आलेली बातमी. शिंदेंची पक्ष म्हणून असलेली कारकीर्द येत्या महिन्याभरात संपणार. मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी घडामोड महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांच्याकडे सर्वच शिवसेना पक्ष, चिन्ह, झेंडा या सगळ्या गोष्टी उद्धव ठाकरेंकडे, फक्त एक महिनात शिंदेकडे. बघूया सविस्तर नेमकं काय घडलंय पडद्याच्या मागे, सुप्रीम कोर्टातून अगोदरच काय आले आहे महत्वाची अपडेट. मित्रांनो, गेल्या 3 वर्षापासून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांना उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न राजकीय नेत्यांनी चालू ठेवला होता. त्यामुळे भाजपा आणि एकनाथ शिंदे या दोघांनी मिळून ठाकरेंची शिवसेना संपवण्याचा जणू काही विडाच उचलला होता. परंतु महाराष्ट्र हा ठाकरेंच्या पाठीमागे असल्याचं आपण कित्येक वेळा पाहिलंय. शिवसेना ही ठाकरेंची आहे कित्येक वेळा आपण पाहिलंय. आणि त्यावेळेस मात्र निवडणूक आयोग आणि महत्वाचं म्हणजे विधानसभा अध्यक्षांनी देखील शिंदेगटाच्या बाजूने निकाल दिला. आणि या सगळ्या घडामोडी ताज्या असतानाच उद्धव ठाकरेंनी आपली बाजू सुप्रीम कोर्टामध्ये मांडली आणि सुप्रीम कोर्टाने देखील त्याच प्रकारे ताशेरे ओढले आहेत. या घटनेचा आता साक्षमोक्ष आम्हाला लावावाच लागेल. लवकरच यावरती संपूर्ण सुनावणी पार होईल असं गेल्याच आठवड्यामध्ये न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी म्हटलं होतं. आणि त्याच बाबतीतलं महत्वाचं वक्तव्य आणि त्यानंतर ठाकरेंचा विजय, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची महिनाभरातील शिवसेनेची हकालपट्टी, या सगळ्या घडामोडी आपण बघतोय. मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण ठाकरेंच्या भोवती कसं फिरतंय हे देखील आपण पाहणार आहोत. भाजपा तोंडावर कशी आपटली हे देखील आपण पाहणार आहोत. भाजपने ज्या प्रकारचं राजकारण केलं तशा प्रकारचं राजकारण देशाला, महाराष्ट्राला कदापिही मान्य नव्हतं, हे देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे ठाकरेंसाठी हा नवीन हुकमी एक्का काय ठरतोय? मित्रांनो, सविस्तर अपडेट बघूया. सर्वोच्च न्यायालयाचे कायद्याचे हात महाराष्ट्रातील शिंदेंची पक्ष म्हणून असलेली कारकीर्द येत्या महिनाभरात संपवतील. सुनावणी तोंडावर असताना सर्वात मोठा दावा. एकसंध शिवसेनेला एकनाथ शिंदे यांनी सुरुंग लावल्यानंतर शिवसेनेची दोन शकले झाली. निवडणूक आयोगाने दिलेल्या निकालानंतर शिवसेना ठाकरे गट आणि शिवसेना शिंदे गट असे महाराष्ट्रातील शिवसेनेचे दोन भाग पडल्याचं आपण पाहिलं.
पक्षाचं नाव आणि चिन्ह एकनाथ शिंदे यांना मिळालं, मात्र संदर्भातील वाद सर्वोच्च न्यायालयामध्ये अजूनही प्रलंबित होता. न्यायालयाकडून अंतिम फैसला होण्याची सगळे दोन्ही पक्ष वाट पाहत होते. निर्णय कोणाच्या बाजूने जाईल याची चर्चा महाराष्ट्रात असतानाच आता सर्वात मोठी घटना सध्या समोर आली आहे. नेमकं काय घडलंय ते देखील आपण पाहणारच आहोत. मित्रांनो, या घडामोडी राज्याच्या राजकारणाला खूप पुढे घेऊन जात आहेत. असीम सरोदे सुप्रीम कोर्टाचे वकील यांनी महत्वाचं ट्विट करत म्हटलंय, सर्वोच्च न्यायालयाचे हात आता महाराष्ट्रातील एकनाथ शिंदे यांची पक्ष म्हणून असलेली कारकीर्द येत्या महिन्याभरात संपवतील. कोणीही कसेही मन मानेल त्या पद्धतीने पक्ष फोडतील, पक्षाला घेऊन जातील, आमदार चोरतील, खासदार पळवतील आणि त्यांना त्यांच्या हातात पक्ष द्यायचा का? महाराष्ट्रात संविधान नाही का? असंवैधानिकता चालू आहे, पक्षचोरी चालणार नाही असे प्रस्थापित होणे कायद्यावर आणि न्यायव्यवस्थेवर प्रेम करणारा म्हणून मला महत्वाचे वाटते. त्यामुळे एकनाथ शिंदेंनी जे राजकारण केलंय ते आता बरोबर नाही, उचित नाही असंही त्यांनी म्हटलंय. प्रस्थापित करण्यात राज्यपाल पदावरील व्यक्तीने सक्रिय सहभागी घेणे महत्वाचं होतं, परंतु त्यावेळच्या राज्यपालांनी कोणत्याही प्रकारचं कारण काही दिलं नाही. केंद्रीय निवडणूक आयोगाने कायदाबाह्य वागणे आणि विधानसभा अध्यक्षांनी कधीच तटस्थ न वागता बेकायदेशीर सरकार स्थापन करण्यासाठी काम करणे याबाबत सर्वोच्च न्यायालय काय म्हणणार ते आता संपूर्ण महाराष्ट्र बघणार आहे. राज्यपाल असतील की विधानसभा अध्यक्ष असतील, केंद्रीय निवडणूक आयोग असेल, या सगळ्यांवरच सुप्रीम कोर्टातून मोठी कारवाई होऊ शकते असा दावा थेट सुप्रीम कोर्टाचे वकील असीम सरोदे यांनी केला आहे. त्यामुळे इकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत आनंद तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत मात्र सर्वात मोठी खळबळ या घटनेवरून होणारे चित्र आहे. मित्रांनो, आगामी काळात काय होईल बघूया, मात्र ठाकरेंच्या शिवसेने विजय नक्की होईल हे आता दिसतंय.